मित्रांनो, सावंतवाडी शहराच्या हृदयात वसलेला मोती तलाव हे केवळ एक जलसाठा नसून तो इथल्या ऐतिहासिक वैभवाचा आणि निसर्ग सौंदर्याचा जिवंत साक्षीदार आहे. राजवाड्याच्या कुशीत विसावलेला हा तलाव जणू मोत्याच्या रंगासारखा चमकतो आणि पर्यटकांना, स्थानिकांना आपल्या शुद्ध पाण्याने आणि रम्य परिसराने भुरळ घालतो. तलावाची निर्मिती तत्कालीन राजांनी प्रजेच्या पाण्याच्या गरजेसाठी केली असली तरी आज तो सावंतवाडीच्या संस्कृतीचा अविभाज्य भाग बनला आहे. इथे शांततेचा, सौंदर्याचा आणि इतिहासाचा एकत्र संगम पाहायला मिळतो. तलावाच्या काठी बसून मन हरवून जातं. इतिहासाची दृश्ये आजही मनात दाटून येतात. मोती तलावाच्या कुशीत आठवणी फुलतात. राजांचा अभिमान तलावात उमटतो. प्रेम, शौर्य आणि कला इथे नित्य दरवळतो. मोती तलाव सांगतो कथा भूतकाळाच्या शब्दातून. मोती तलाव सांगतो कथा भूतकाळाच्या शब्दातून. नमस्कार, मी Prachi Shet verenkar आणि आज मी आली आहे सावंतवाडीतील मोती तलाव या ठिकाणी. सावंतवाडीतील मोती तलाव हे वैभवाचं, शांततेचं आणि एकतेचं जणू प्रतीकच आहे. सावंतवाडीच्या सांस्कृतिक वारशाचा एक भाग म्हणून मोती तलाव आजही लोकांच्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे आणि विविध सामाजिक उपक्रम त्याच्या परिसरात आयोजित केले जातात. सावंतवाडीचा मोती तलाव हा सुमारे अठराशेच्या दशकात बांधण्यात आला होता. हा तलाव खास करून सावंतवाडीच्या राजाने आपल्या प्रजेला पाण्याची गरज भागविण्यासाठी तयार केला होता. तत्कालीन राजवटीत पाण्याची टंचाई जाणवू लागल्यावर मोती तलावाचे निर्माण केले गेले. या तलावाच्या पाण्याचा उपयोग केवळ पिण्यासाठीच नव्हे तर शेत सिंचन, प्राण्यांना पाणी पुरवठा आणि नगरीच्या सौंदर्यवर्धनासाठीही केला जातो. मोती तलाव सावंतवाडीच्या राजवाड्याच्या अगदी सानिध्यात आहे. राजवाड्यातून तलावाचे नयनरम्य दृश्य दिसते. अनेकदा राजपरिवार तलावाजवळ विरंगुळा घालवत असे. मोती तलाव परिसर हा जैवविविधतेने समृद्ध आहे. अनेक पक्षी प्रजाती येऊन थांबतात. तलावाच्या काठी झाडांची घनदाट रांग आणि शांत निसर्गाचे सौंदर्य आजही पर्यटकांना आकृष्ट करते. मोती तलावाभोवती एक मजबूत दगडी कठडा बांधण्यात आलेला आहे, जो त्या काळाच्या बांधकाम कौशल्याचं उदाहरण आहे. मोती तलाव हे नाव त्याच्या निर्मळ आणि स्वच्छ पाण्यामुळे पडले असे म्हणतात.
तलाव परिसरात पूर्वी विविध उत्सव, जत्रा व पारंपरिक जलक्रीडा स्पर्धा भरवल्या जात असत. आजही तलाव सावंतवाडीच्या सांस्कृतिक आणि सामाजिक जीवनाचा अविभाज्य भाग आहे.
सावंतवाडीतील हे मोती तलाव सुमारे अठराशेच्या दशकात बांधले होते. सावंतवाडीतील राजाने प्रजेची तहान भागवण्यासाठी हे बांधले होते.
आजही मोती तलाव सावंतवाडीकरांच्या आठवणीचा आणि अभिमानाचा भाग आहे. तलावाजवळ सकाळच्या कोवळ्या उन्हात फेरफटका मारणारे लोक, बोटिंग करताना आनंद लुटणारे पर्यटक आणि संध्याकाळच्या प्रकाशात झळकणारे पाण्याचे नयनरम्य प्रतिबिंब हे सगळं मोती तलावाचं आजचं जीवन आहे. परंतु या सौंदर्याची जपणूक आपली जबाबदारी आहे, कारण मोती तलाव हा फक्त तलाव नाही, तो आहे सावंतवाडीच्या संस्कृतीचा अमूल्य ठेवा, एक जिवंत इतिहास. मोती तलावाच्या गाभ्यात शांतता आहे आणि शांततेत मोठी विचारसरणी जन्म घेते. अनेक पिढ्यांचे जीवन त्याच्या पाण्यावर अवलंबून राहिले असून आजही तो शहराच्या सौंदर्याला आणि पर्यावरणाला समृद्ध करतो. मोती तलाव हे सावंतवाडीच्या वैभवाचे, शांततेचे आणि एकतेचे जणू प्रतीकच आहे. काळ बदलला तरी मोती तलावाचे महत्त्व आणि त्याचे मनमोहरी सौंदर्य आजही तसेच टिकून आहे. भविष्यातही टिकून राहो हीच प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. आता तुमचा निरोप घेते. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत.